नमस्कार. सुरुवातीलाच बातमी आहे पावसाची. Maharashtra Rain Update. विदर्भात पुढील 48 तास मुसळधार, हवामान विभागाचा रेड अलर्ट. पाहूया सविस्तर वृत्त. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. कोकणात पावसाला विश्रांती, पण विदर्भात पुढील 48 तास मुसळधार. राज्यात हवामानात मोठा बदल दिसून येत आहे. गुजरातपासून पश्चिम बंगालच्या उपसागरापर्यंत कमी दाबाचे क्षेत्र एक टर्फ लाईन तयार झाली आहे. त्यामुळे हवामान खात्याने पुढील 3 दिवस विदर्भात खूप मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडेल असा अंदाज वर्तवला आहे. महाराष्ट्रातील हवामानात मोठा बदल दिसून येत आहे. गेल्या काही दिवसापासून कोकणात सुरू असलेल्या पावसाने आता विश्रांती घेतली आहे. तथापि पुढील 48 तास विदर्भात मुसळधार पाऊस सुरूच राहणार असल्याचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार येत्या काही दिवसात कोकण किनाऱ्यावर मुसळधार पावसाची तीव्रता कमी होईल. मुंबई, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यात अधूनमधून हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. या जिल्ह्यांमध्ये ढगाळ हवामान राहण्याची शक्यता आहे. ऑगस्ट आणि सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात कोकणात मुसळधार पाऊस पडला. यावर्षी कोकणात सरासरीपेक्षा 100% अधिक पाऊस पडला. याच दरम्यान नागपूर, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर आणि भंडारा या जिल्ह्यात पुढील 2 दिवसांसाठी मुसळधार पावसाचा रेड अलर्ट जारी केला आहे. काही ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता हवामान खात्याने व्यक्त केली आहे. सतत पावसामुळे नद्यांच्या पाणी पातळीत वाढ होण्याचीही शक्यता आहे. अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड आणि परभणी या जिल्ह्यात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. पुणे, नाशिक, सातारा या जिल्ह्यातही ढगाळ वातावरण राहून अधूनमधून पाऊस कोसळेल. तर विदर्भातील जिल्ह्यात नागरिकांनी अनावश्यक प्रवास टाळावा, नद्या नाल्यांच्या काठावर जाण्याचे टाळावे अशी सूचना स्थानिक प्रशासनाकडून देण्यात आली आहे. अशाच महत्त्वाच्या बातमीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.